वंजारी समाजाची विधानसभेवरती ताकद वाढली आणि महाराष्ट्रामध्ये एकूण सात उमेदवार हे निवडून आले, तर मराठवाड्यामध्ये एकूण चार उमेदवार हे निवडून आले. नमस्कार मित्रांनो, Lokasangrahमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील. महाराष्ट्रामध्ये असलेल्या अल्पसंख्याक वंजारी समाजाचे आता महाराष्ट्रात सात आमदार हे निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, वंजारी समाजाचे सर्वात मोठे आमदार म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं नाव घेतलं की आपल्याला वंजारी समाज हा डोळ्यासमोर आठवतो. तर आता नेमकं वंजारी समाजाचे कोणते आमदार हे महाराष्ट्राच्या विधानसभेवरती निवडून आलेले आहेत, आपण ते पाहणार आहोत. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये मराठा समाजाचे एकूण एकशे सदुसष्ट आमदार हे विधान परिषदेवरती निवडून आले होते. पण आता प्रामुख्याने या विधानसभेला दोन हजार चोवीसमध्ये एकशे बारा इतका आकडा त्यांचा पाहायला मिळत आहे. तर कुठेतरी मराठा आणि ओबीसी हा वाद लागल्यामुळे मराठा समाजाचे आमदार कमी प्रमाणात निवडून आले असा काही जाणकारांचं म्हणणं आहे. तर आता आपण या अल्पसंख्याक असलेल्या वंजारी समाजाचे सात आमदार कुठे कुठे निवडून आले ते पाहूया. वंजारी समाजामध्ये सर्वात मोठे मानले जातात ते म्हणजे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे चुलत बहीण भाऊ देखील आहेत. आणि धनंजय मुंडे म्हटलं की वंजारी समाज हा आपल्याला डोळ्यासमोर आठवतो आणि वंजारी समाजाचे सर्वात मोठे नेते पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे आहेत. धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघामधून निवडून येतात आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नंबर दोनच्या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले ते नेते आहेत. एक लाख लीडच्या जास्त मतांनी ते निवडून आलेले आमदार आहेत. तर धनंजय मुंडे हे महाराष्ट्रामध्ये नाही तर वंजारी समाजामध्ये सर्वात टॉपचे नेते ते आहेत. नंबर दोनचे आमदार आहेत ते म्हणजे रत्नाकर गुट्टे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले रत्नाकर गुट्टे हे देखील वंजारी समाजाचेच आमदार आहेत आणि ते आता गंगाखेड विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. नंबर तीनचे आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रामध्ये नेहमीच चर्चेमध्ये असतात. शरद पवार गटाचे हे जितेंद्र आव्हाड हे बऱ्याच वेळा निवडून आलेले आमदार आहेत. मित्रांनो, आता पुढचे आमदार आहेत संतोष बांगर. मित्रांनो, संतोष बांगर हे एक लोकप्रिय आमदार आहेत आणि महाराष्ट्रभर त्यांची चर्चा होत असते. आणि मित्रांनो, संतोष बांगर हे एकमेव असे आमदार आहेत ते लोकांमध्ये जास्त काळ राहतात आणि संतोष बांगर हे हिंदूंसाठी चांगलं काम देखील करतात. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील संतोष बांगर हे वंजारी समाजामधून येतात आणि त्यांची चांगली हिंगोली जिल्ह्यामध्ये ताकद देखील आहे आणि मराठा समाज त्यांच्या नव्वद टक्के मागं आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे आणि ते हिंदूंसाठी सतत काम करत देखील असतात, म्हणून ते महाराष्ट्रभर चर्चेमध्ये राहतात. मित्रांनो, पुढचे आमदार आहेत ते म्हणजे रमेश कराड. मित्रांनो, लातूर ग्रामीणमधून त्यांचा विजय झालेला आहे आणि तिथे वंजारी समाज हा खूप अल्पसंख्याक आहे, तरी देखील रमेश कराड हे तिथून निवडून आलेले आहेत. धीरज देशमुख यांचा पराभव करून रमेश कराड हे तिथे विजयी झाले आणि त्यांचा विजय झाला. तर मित्रांनो, त्यांच्या पाठीमागे पंच्याण्णव टक्के मराठा समाज होता असं तेथील जाणकार सांगत आहेत. सुहास कांदे. मित्रांनो, सुहास कांदे हे सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत. समीर भुजबळ यांचा नांदगावमध्ये पराभव झाला आणि सुहास कांदे हे दोन वेळेस आमदार निवडून आलेले आहेत. ते वंजारी समाजामधून येतात. मित्रांनो, वंजारी समाजामध्ये अजून एक नवीन आमदार निवडून आलेले ते म्हणजे मनोज कायंदे. सिंदखेड राजा या मतदारसंघामध्ये त्यांची निवड झालेली आहे. आणि मित्रांनो, वंजारी समाजामध्ये एकूण सात आमदार हे निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, यापैकी चार आमदार हे मराठवाड्यामधून येतात, तर तीन आमदार हे इतर. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात लोकप्रिय आमदार हे कोण वाटतात? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात लोकप्रिय वंजारी समाजामध्ये आमदार आहे ते म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे आहेत. बाकी तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.